आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कारल्याचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात केले जाते? A Maharashtra, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जुना खेळ कोणता आहे? ए क्रिकेट, बी कुस्ती, सी कबड्डी आणि डी हॉकी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कबड्डी. पुढचा प्रश्न आहे, असा कोणता पक्षी आहे ज्याला पंख नसतात? ए चिमणी, बी पोपट, सी मोर आणि डी किवी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी किवी. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने गोऱ्या रंगाचे मुलं जन्माला येतात? ए कलिंगड, बी संत्री, सी पेरू, डी फणस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संत्री. पुढचा प्रश्न आहे, ताजमहल बांधायला किती मजुरांनी काम केले होते? ए वीस हजार, बी बावीस हजार, सी पंचवीस हजार, डी तीस हजार. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बावीस हजार. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी आपला रंग बदलू शकतो? ए बुलबुल, बी गुंजन, सी पारवा, डी चिमणी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुंजन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या झाडाला कापल्यास त्यातून रक्त निघते? ए शेवगा, बी वड, सी पपई, डी ब्लड वूड ट्री. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ब्लड वूड ट्री. पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? A giraffe, B kangaroo, C बैल, डी हत्ती. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कांगारू. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.